मंडळी आता इकडे हळद लावायला चालू करतायत. अशा प्रकारे ना मंडळी आमच्या इकडे कोकणामध्ये लग्नाच्या अगोदर हळदीच्या दिवशी नवरदेवाची बॅग भरली जाते.
हो सरपंच बघा, साक्षी पाहिजे ना, बघा हो सुद्धा.
इकडे ना आता जेवणाची सुद्धा तयारी चालू झालेली आहे. बघताय सर्व महिला जेवण बनवतायत.
संध्याकाळी चिकन आहे ना, आता दुपारला वतनी करायची चिकनची.
हा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे आपल्या सागरदादा आणि शालिनी ताईची हळद आणि आमच्या इकडे कोकणामध्ये ना हळदीचा समारंभ कशा प्रकारे पार पाडला जातो ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि नवरा मुलगा आणि नवरी मुलगी एकाच गावचे असल्यामुळे आपल्याला दोन्ही ठिकाणी जायचं आहे. आणि आता सकाळची वेळ आहे, सकाळच्या वेळी ना आमच्याकडे मुहूर्ताची हळद लावली जाते, त्याच्यानंतर संध्याकाळचा मेन कार्यक्रम असतो आणि संध्याकाळी नवरा मुलगीचे ते पेटी वगैरे सर्व भरली जाते आणि सर्व गावकीची मंडळी असतात ते सर्व या गोष्टी करतात. तर मंडळी आता इकडे आई निघालेली आहे आणि आपल्या कसं आहे दोन्हीकडचे नातेवाईक आहेत.
हो, इथे पण जायला लागेल आणि तिकडे पण.
हा, आता काही माणसं दादाकडे जातात, आम्ही काकीकडे चाललेलो आहोत. तर शालिनी ताईची आता हळद असणार आहे, मुहूर्ताची हळद लावतात नाही?
हो, आता मुहूर्ताची लावते ना, रात्री मग हळद खेळतील.
हा, तर आता निघालोय. आईने मस्तपैकी बघताय हळदीची साडी घातलेली आहे. स्वीकार दादा पण आलेला आहे आणि आज स्वीकार दादाला लग्नाची ऑर्डर आहे, तर कॅमेरा घेऊनच आलेला आहे. सागर दादाची इथून आहे ना?
सागरच्या लग्नाची ऑर्डर आहे आज. आज हळद आहे.
हा
काल रात्री मुंबईहून गाडी सोडली होती.
हो.
मुंबईहून बरीचशी माणसं आल्यात. आज सकाळी आता जायचं शूट करायला, मुहूर्ताची हळद आता लागेल, ते त्याचा आपले फोटो काढायचे आहेत. आणि दुपारी काय आता आपल्याला शूट तर नसेलच, कारण दुपारी आपल्याला हळद लावतच नाही.
हा,
डायरेक्ट रात्री संध्याकाळी 7च्या नंतर चालू करायचं आहे.
चला आता निघालोय, आता सुरुवातच होणार आहे हळद लावायची. मुंबईकरी पण आलेच बरेच, मावशी वगैरे आले. आता मी मंडपात आलोय आणि आता हळदीची पण तयारी होते. इकडे सर्व पडदे वगैरे लावायचे आहेत. मंडप तर साखरपुड्याच्या दिवशीच बांधून झालाय, आता सर्व हळदीची तयारी करतात. चला घरी जाऊन बघतो. आता मुहूर्ताची हळद आहे ना, सर्व महिला मंडळी सर्व येत आहेत आता. आजी कन्न काढते काय बघताय? हा, हळदीची तयारी चालू आहे जोरात. आजी इकडे सर्व कन्न काढून घेते. सर्व बघताय महिला सर्व जमा झालेल्या आहेत. आता सुरुवात करतायत हळद लावायला. इकडे बघताय सर्वजण आहेत इकडे. इकडे मंडळी आता सुरुवात झाली. ही इकडे बघताय हळद आहे. मावशी 5 जणींना लावायला लागतं ना? 5 जणींना लावायला लागतो मुहूर्ताची हळद. बघताय सर्वजण हात लावायला लागतो मागून.
पानाने लावायची ना,
ए तुमचं पण
चालेल ना, पण लावायला तर वाईट वाईट.
इकडे ना आता जेवणाची सुद्धा तयारी चालू झालेली आहे. बघताय सर्व महिला जेवण बनवतायत. दुपारचं पण जेवण आहे, दुपारचं आणि रात्रीचं जेवण आहे. दुपारी काय आहे मावशी?
दुपारी चवलं आणि सुकटावणी बारीक सुटाचा.
चवलात ना? सुक
वतल वतल
वत चवल्याची सुकी भाजी आणि वतल, डाळ आणि भात आहे ना.
आणि डाळ आणि भात, कोबीची भाजी मिठाची.
आणि संध्याकाळी चिकन असणार आहे ना?
हो
संध्याकाळचा चिकनचा बेत आहे. कोबीची पण भाजी बनवायची.
हो हो, तोच सांगता, कोबीची भाजी करायची आहे हो हळदीची.
अच्छा, इकडे कोबी सर्व बारीक करतायत, आजी सर्व बारीक करते. इकडे पण आहे बघा, कोबीचे सर्व कांदे आणलेले आहेत. इकडे आजी कोथिंबीर निवडते, सर्व साफ करते.
एका पाडू.
सगळी ना आता जेवणाची तयारी आहे. आमच्या इकडे बघताय अशा हळदीला सर्व एकत्र, हो सर्व ना आमच्या इकडे असे लग्नाच्या दिवशी, हळदीच्या दिवशी सर्व गावातल्या महिला एकत्र येऊन जेवण बनवतात. मावशी पण इकडे सर्व मिरच्या कटिंग करते.
मिरचीचे फ्राय करायचे आहेत.
हा, मिरचीची म्हणजे सुकी अशी बनवतात, मस्त लागते, भाताबरोबर छान होते चवीला.
इकडे सुकटांची वतल करायची हा बघ,
हा बघा, सुकटांची वतल करायची आहे.
सुकटा आणि वांगी न बटाटा टाकून वतल
सुकटा वांगी बटाटी.
वतल करायची.
हा, आणि संध्याकाळी चिकन मस्तपैकी.
संध्याकाळी चिकन आहे ना, आता दुपारला वतली करायची आहे सुकटांची
हा.
गावच्या गावची भाजी.
घालते.
आणि इकडे पण ना मंडळी सर्व आता तयारी चालूच आहे. हे बघा, बघताय चूल वगैरे मांडले, काकी पण आहे इकडे, टोपं मांडलेली आहे तिकडे सर्व. हे बघा, चवळ्याची पण भाजी बनवायची आहे. काकी इकडे चवळ्याची भाजी बनवायला चालू करते बघा, चवळे घालून झाले.
हे बघा, आमचं गावचं चवलं का?
गावची चवळी.
शेतातलाच ना?
चवला चवला चवली नाही, चवळी छोटी असतं, चवलं मोठं आहे.
हा, चवलं मोठं असतं ते बनवायला चालू केलंय आता.
हे बघा, हे बघा,
इकडे काय ठेवलंय काकी?
इकडं भाताला हो अंदण ठेवलं.
भाताला अंधन यायला 5 चुलं मांडून सर्व जेवणाची तयारी चालू आहे. इकडे काय चहा ठेवलंय का की?
तिकडे चहा आहे. आता इथं कांदा खोबरा भाजून घेऊ आम्ही.
चहा. इकडे चहा ठेवले. सर्व पाहुणे मंडळी आता येत असतात ना, त्यांना चहा लागते. नाश्त्याला बघताय कांदोळी पण मस्तपैकी रेडी केले बघा.
हा.
तर मंडळी इकडे बघताय फायनली डेकोरेशन झालेलं आहे हळदीचा. हा बघताय भारी दिसतंय इथे बघा, नाव पण लिहिलंय, वरती पण फुलं वगैरे लावलीत आणि शालिनीची हळद. तर मंडळी इकडे ना जेवण आता रेडी झालेलं आहे. हा मावशी काय इकडे?
हा सांगता नाही, हा सुकट वतल वतल.
चवळी आहे काय मग? अच्छा, वत्त सुकटवण्याचा.
पहिले पण आतली वतल, ही अगोदरची वतल, हे पहिली वतल कधी लग्नात नाही बाई सुकटा टाकायची.
हा, मस्त आहे.
हा
बारीक सुकटांची बनवली जाते.
आणि हे वांगा बटाटा
वांगा बटाट्याचं इकडे कोबीची पण भाजी बनवली आणि इकडे काही चवळी,
चवळी.
ही चवळीची भाजी रेडी झाली.
बघून ते चवली ही गावचं चवळ आहे, खलाटीतलं आपल्या काळ.
मस्त भाजी झाली एकदम रसरशीत.
गावची शेतात पिकलेली चवळ आहे. आणि हा बघ बाई. काय
आणि इकडे ना, इकडे कोबीची सुद्धा भाजी आहे बघा. ही कोबीची भाजी आहे इकडे. इकडे डाळ शिजत ठेवलंय. आता आपण जेवायला बसलोय. आज बघताय मस्तपैकी चवळ्याची भाजी आहे, कोबीची भाजी आहे, पापड आहे, इकडे मिरच्या बनवलेल्या आहे आणि भात आहे. सर्वजण आता जेवायला बसले तिकडे. तर मंडळी आता दादाच्या इथे आलोय, सर्व सुरुवात होणार आहे इथे. सर्व पुरुष मंडळी जमा झाली, विड्याचा कार्यक्रम इथे होणार आहे आता. इकडे बघताय सर्व गावकीची मंडळी जमलेली आहेत. इकडे आता विडे रेडी करायला सुरुवात करते. खाली पान आहे इकडे आणि हा विड्याचा पान आहे. आता सुपारी वगैरे सर्व ठेवतील इकडे. इकडे नारळ वगैरे आहेत. आता इकडे आरत करून घेतात. विडा बनवल्याच्या नंतर ना विड्याची आरती केली जाते, ओवाळणी करतात. नवरा मुलगा मंडळी आलेला आहे आणि सोबत करवले आहेत. मंडळी आता इकडे हळद लावायला चालू करतायत. 5 जणी महिला लागतात हळद लावायला.
देवाजवळ जायचंय. आता मंडळी नारळ घेऊन देवाजवळ ठेवायचा असतो, विड्याचा असतो तो. मंडळी आता ना इकडे नवऱ्याची बॅग भरली जाते. याच्यामध्ये ना सर्व दागिने वगैरे असतात नवरीसाठी, लग्नाची बॅग भरतात. विडाचा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे. आता बॅग भरण्याचा कार्यक्रम आहे. आता हे जे विडे बनवलेले असतात ना ते एक एक करून इकडे जी मंडळी असतात त्यांना दिली जातात.
पाहुणे कोण आहेत?
मंडळी आता जे विड्याचे नारळ फोडले होते ना त्याची प्रसाद बनवली जाते. गूळ आणि खोबरं असतो, तर सर्वजणांना वाटलं जाईल.
सगळं जाऊ दे, इकडे इकडे सगळं जाऊ दे.
आता ही नवरदेवाची बॅग सोडतायत. आता हे जे दागिने आहेत ना त्यांची पूजा केली जाणार आणि पुन्हा ते बॅगेमध्ये भरले जाणार.
पटेल पहिले इकडे लक्ष दे. हो सरपंच बघा,
होय वा, मला काय आता समजत नाही, तुम्ही तिकडे भुरका.
हे कुडे आहेत.
कानातल्या
हो सरपंच बघा, साक्षी पाहिजे ना, बघा हो सुद्धा.
मला काय
हे पकड, हे पेरवे आता
पेरव्या
आणि ह्या साकल्या आहेत, सगळं दागिने बरोबर आहे.
साकळ्यात. इकडे लग्नाची पत्रिका आहे. आता याच्यामध्ये काय काय गोष्टी उद्या लागणार आहेत ना त्या सर्व भरल्या जाणार. इकडे सर्व दागिने वगैरे चेक केले जातात, सर्व साक्षीदार असतात इथे. बेटा इकडे लग्नाला सर्व जी सामग्री लागणार आहे ना ते सर्व गोष्टी असतात. ओटी असते, चाकू, लिंबू, नवऱ्याचे कपडे, दागिने वगैरे सर्व असतात.
असेल बघा साईडला
आता फक्त सर्व सामान ना चेक केलेलं आहे. आता सर्व सामान बॅगेत भरतायत.
वाळी ते टाका ना.
बस त्याच्या आतमध्ये पण खाली काहीतरी असेल.
अशा प्रकारे ना मंडळी आमच्या इकडे कोकणामध्ये लग्नाच्या अगोदर हळदीच्या दिवशी नवरदेवाची बॅग भरली जाते. आता मंडळी पेटीची आरत करून घेते, ओवाळणी करतात काकी. इकडे मंडळी पूर्ण आता बॅग पॅक करून झालेली आहे. ही माळ वगैरे लावून घेतात.
सगळीकडे असतं ना फिरत, तुम्ही बघत नाही.
इकडे बॅग भरून झालेली आहे. आता ही बॅग घरी जाऊन ठेवणार आणि उद्या लग्नाच्या दिवशी काढणार. मंडळी नवरदेवाच्या इथे सर्व विधी संपन्न झालेले आहेत. आता सर्व मंडळी नवरी मुलगीच्या इथे निघालेले आहेत. मंडळी आता नवरी मुलगीच्या इथे आलोय मंडपात. इकडे वरती घर आहे. मंडळी नवरा मुलगा आणि नवरी मुलगी ना एकाच गावचे असल्यामुळे दोन्ही ठिकाणी सेम विधी केल्या जातात. आता इकडे पण विड्याचा कार्यक्रम आहे. सर्व मंडळी आता इकडे जमा झालीत. चटई वगैरे सर्व अंथरून झालेलं आहे. मंडळी आता घाणा भरण्याची तयारी होते. इकडे बघताय घाणा भरण्याचा मुसळ आहे. घाणा भरण्याची सामग्री आणलेली आहे. बघताय नारळ आहे, सुपारी आहे, तांदूळ आहे, विड्याची पानं आहेत. 5 जणी महिला लागतात घाणा भरण्यासाठी. 1 2 3 4 5 जणी आलेले आहेत.
बघ का नाही तुझ्या लावायचं आहे थोडं.
हे गाणं बोला काय?
थांबा आला म्हणा.
करताय ना सुरू?
दावडी फुल तुझा रंगीत, देव गेल पंडित ढुंढायाला, देव गेल पंडित ढुंढायाला, ढुंढता फिरत देखील गोसाई घातला गाई त्या खैरावरी, घातला गाई त्या खैरावरी, खैरवी मुसलात नवी नेसविली, सालियाची सुता नेसविली, दाना गबरीला सवाकंडी भाताचा मंडपी गोताचा मिल्प झाला, मंडपी गोताचा मिल्प झाला.
तूप लागल ना मावशी? पाच वेळा हा, अशा
पाच वेळा लावते कपाळाला. लावा पाच वखत. घे तांदूळ त्यातनं.
खरंच चढवतोय.
हो बाय घे बाय, दोन हातात घे.
दोघांनी दोघींनी धरा.
ढोपरा दोघींनी धरा.
पकड पकड.
5 वेळा चढायला लागते ना,
तिच्या ढोपरावर ठेव.
तिच्या डोक्यावर नको, राहू दे तर राहू दे.
तिच्या डोक्यावर, तिच्या डोक्यावर नाही, तिच्या डोक्यावर नाही. हा असा करा. तिच्या ढोपरावर नाही घे.
का ढोपरावर हिच्या.
तिच्या तिच्या डायरेक्ट डोक्यावर डायरेक्ट जाऊन दे.
ए किती वखत? पाच वखत.
पाच.
देवाजवळ ठेवायचं ना आता. तर मंडळी आता मी घरी आलेलो आहे आणि आज सागर दादा आणि शालिनी ताईची हळद होती आणि एकदम मस्त प्रकारे छान प्रकारे झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं की आमच्या इकडे कोकणामध्ये कशा प्रकारे हळदीचा कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर हळदीचं जेवण कसे सर्व एकत्र बनवतात. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.